अनुभूतीचं सातत्य. मित्रांनो, हे पाहत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपण जे प्रयोग करत आहोत किंवा जे प्रयोग घेत आहोत ते प्रयोग आपल्याला छात्रसेवा काळामध्ये दहा प्रयोगापैकी आठ प्रयोगांचं आपल्याला विद्यार्थ्यावर त्याचा प्रयोग करायचा आहे. बघा, हे जे आजचा जो प्रयोग आहे आपला तो आहे अनुभूतीचं पूरश्चरण. आता हे अनुभूतीचं पूरश्चरण किंवा सातत्य हा प्रयोग आपल्याला आज बघायचा आहे. आता या प्रयोगामध्ये बोलताना आपल्याला म्हणता येईल असं की ज्यावेळी एखादा व्यक्ती एखादा अनुभव घेतो तेव्हा तो अनुभव सहसा तो विसरत नाही. मग ते माणूस घ्या, विद्यार्थी घ्या, एखादा अनुभव जेव्हा तो घेतो तेव्हा तो सहसा विसरत नाही. आणि जेव्हा त्याला नवीन अनुभव घेत असतो, तो जेव्हा नवीन अनुभव घेत असतो तेव्हा देखील तो मागच्या अनुभवामध्येच रेंगाळत असतो. बऱ्याच वेळा हा अनुभव आपल्याला येतो. म्हणजे जेव्हा पहिला अनुभव तो घेतला तो घेतलेला त्याच्यातच तो रेंगाळत असतो आणि नवीन अनुभव जेव्हा त्याला येतो तेव्हा तो मागचाच अनुभव रेंगाळत बसतो. उदाहरणार्थ बघा, एखाद्या प्राणी घ्या, बकरी घ्या, गाय घ्या, म्हैस घ्या, हे काय करतात, आधी चारा खाऊन घेतात आणि नंतर मग तो चारा खालून वर पुन्हा रवंथ करतात, वर काढून. म्हणजे आधीचा अनुभव त्याने घेतलेला असतो आणि दुसरा अनुभव घेण्याच्या ऐवजी तो मागच्याच अनुभवामध्ये रममाण झालेला असतो. म्हणजे मूळ अनुभव संपल्यानंतर तोच अनुभव पुन्हा पुन्हा आठवून तो गतानुभवामध्ये रममाण होतो. अशी प्रवृत्ती माणसामध्ये सुद्धा दिसून येते. मग याचं उदाहरण आपल्याला काय सांगता येईल की वर्गामध्ये अनेक वेळा वर्गामध्ये अनेक वेळा विद्यार्थी काय करतो, स्वतःच्या गत अनुभवामध्येच रेंगाळलेला असतो, त्याचं आपल्या शिकवण्याकडे लक्ष नसतं असं आपल्याला जाणवतं.
शिक्षक म्हणून. मग असं का होतं, त्याचा परिणाम काय होतो अध्यापनावर, तो काही कमी करता येईल का, यासाठी हा प्रयोग आपल्याला घ्यायचा आहे. त्याचा उद्देश काय, तर अनुभूती सातत्य प्रवृत्तीचा अभ्यास करणं. एखादा अनुभव घ्यायचा, तो अनुभवामध्ये आणखी अनुभव घ्यायचा. म्हणून बघा, एखादा रंजक विषय असेल तर त्याला जोडून अवघड विषय घेतला जातो आणि अवघड विषयानंतर रंजक विषय घेतला जातो. म्हणजे मागच्या तासामध्ये सलग मनोरंजक असलेले तास घेतले जात नाहीत. मग यासाठी अनुभूतीचं सातत्य कसं असतं, ती प्रवृत्ती कशी असते, याचा अभ्यास आपल्याला या आजच्या प्रयोगामध्ये करायचा आहे. मग बघा, त्याच्यासाठी साहित्य काय लागेल आपल्याला, वेळ मापनासाठी घड्याळ लागेल, काही चिन्ह लागतील आणि काही अक्षर समूह लागतील. मग यामध्ये आता पुढे जाऊ आपण. यामध्ये पहिलं काय करायचं आपल्याला, त्या प्रयोगाविषयीच्या सूचना काही आहेत त्या समजून घ्या. आपल्याला एकूण दोन प्रयत्न करायचे. पहिल्या प्रयत्नामध्ये आपल्याला मी जेव्हा सांगेल तेव्हा सुरुवातीला एक मिनिटभर, सुरुवातीला जेव्हा आपली वेळ सुरू होईल तेव्हा एक मिनिटभर अधिक चिन्ह द्यायचं, म्हणजे असं अधिकचं चिन्ह द्यायचं, कॉमा द्यायचा, नंतर पुन्हा अधिकचं चिन्ह द्यायचं, कॉमा द्यायचा, नंतर पुन्हा अधिकचं चिन्ह द्यायचं, कॉमा द्यायचा, असं अधिक कॉमाचं चिन्ह, अधिकचं चिन्ह, कॉमाचं चिन्ह असं देत देत एक मिनिटभर ते सातत्यपूर्ण लिहायचं. त्यानंतर एक मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा बेल वाजवील किंवा एखादी सूचना करेल. मग त्यानंतर लगेच वाजली बेल किंवा सूचना दिल्यानंतर लगेच मिनिटभर, पुढच्या एक मिनिटभर सलगपणे भागिलेचं चिन्ह, कॉमा, भागिलेचं चिन्ह, कॉमा, भागिलेचं चिन्ह, कॉमा, भागिलेचं चिन्ह असं पुन्हा एक मिनिटभर करायचं. मग मी काय कराल, पुन्हा बेल वाजवेल किंवा तुम्हाला सूचना करेल. मग पुन्हा पुढचे दोन मिनिट, आधीचा पहिल्या प्रयत्नामध्ये अधिकचं चिन्ह कॉमा असं एक मिनिट भरली चालायचं जेवढं लिहिल तेवढं. त्यानंतर मी सूचना केल्यानंतर बेल वाजवल्यानंतर पुढचं सलग एक मिनिट भागिलेचं चिन्ह कॉमा भागिलेचं चिन्ह कॉमा असं एक मिनिट भरल्याचं. एक मिनिटानंतर पुन्हा बेल वाजवेल किंवा सांगेल तेव्हा तुम्ही पुढचे दोन मिनिट कसं लिहायचं? आधी लिहायचं प्लसचं चिन्ह कॉमा द्यायचा, दुसरं लिहिलं भागिलेचं चिन्ह कॉमा द्यायचा, अधिकचं चिन्ह कॉमा द्यायचा, भागिलेचं चिन्ह.
लावायचं. नको.
म्हणजे आधी जे प्लस लिहिले त्याचं चिन्ह कॉमा, भागिलेचं चिन्ह कॉमा, असं दोन मिनिट ते लिहित राहायचं. आणि मग आपल्याला एक तीस सेकंद थोडं विश्रांती घ्यायची आणि विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला पुढे जायचं. मग विश्रांती घेतल्यानंतर काय करायचं तर दुसरा प्रयत्न करायचा. आता दुसरा प्रयत्न काय करायचा? पुन्हा सुरुवातीला एक minute S S S S असं चिन्ह लिहायचं, कॉमा देऊन अक्षर लिहायचं, S comma S comma S comma S comma S comma असं एक मिनिट भर लिहायचं. त्यानंतर मी बेल वाजवेल किंवा सूचना करेल तर लगेच ताबडतोब सूचीमध्ये बदल करून पुढे एक मिनिटभर सलग Z comma Z comma Z comma Z comma असं लिहायचं. आणि पुन्हा एक मिनिटानंतर मी बेल वाजवेल किंवा सांगेल तेव्हा तुम्ही ताबडतोब पुढे दोन मिनिटभर S comma Z comma S comma Z comma S comma Z comma असं दोन मिनिट भर लिहायचं. दोन मिनिट संपल्यानंतर मी तुम्हाला तीस सेकंदाची विश्रांती देईल आणि त्यानंतर मग तिसरा प्रयत्न करायचा. तो तिसरा प्रयत्न म्हणजे सुरुवातीला एक मिनिटभर M comma M comma M comma असं अक्षर लिहायचं. त्यानंतर एक मिनिटानंतर मी बेल वाजवेल किंवा सांगेल तेव्हा ताबडतोब W comma W comma W comma असं एक मिनिट भर लिहायचं.
आणि नंतर पुन्हा एक मिनिटानं मी सांगेल किंवा बेल वाजवेल तेव्हा तुम्हाला दोन मिनिट पुढचे M comma W comma M comma W comma हे अक्षर लिहायचं आणि त्यानंतर तीस सेकंदानंतर पुन्हा हा प्रयोग थांबेल असं आपल्याला करायचं. आणि हा प्रयोग केल्यानंतर प्रत्येक प्रयत्नामध्ये म्हणजे पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न आणि तीन प्रयत्न केलेत आपण. मग आपण एक टेबल तयार करायचा, त्यामध्ये प्रत्येक प्रयत्नानंतर पहिल्या मिनिटामध्ये जे अक्षर आपण लिहिले त्याची संख्या मोजायची, त्याला अ नाव द्यायचं. त्यानंतर दुसऱ्या मिनिटामध्ये जे आपण खुणा केल्या होत्या, जेवढं लिहिलं होतं त्याला ब नाव द्यायचं. त्यानंतर तिसऱ्या प्रयत्नामध्ये शेवटच्या दोन मिनिटामध्ये जी संख्या खून केलेले त्याला आपण क नाव द्यायचं. म्हणजे बघा असा तक्ता तयार होतो आपल्या वहीमध्ये आहे तो. म्हणजे काम काय केलं आपण तर पहिल्या प्रयत्नामध्ये अधिक अधिक ते चिन्ह दिलेलं आहे, अधिक कॉमा अधिक कॉमा अधिक कॉमा. दुसऱ्या प्रयत्नामध्ये आपण भागिले कॉमा भागिले कॉमा असं दिलेलं आहे. आणि तिसऱ्या प्रयत्नामध्ये अधिक कॉमा भागिले कॉमा अधिक कॉमा भागिले कॉमा असं तीन वेळा तीन प्रयत्न आपण तिथं संख्या लिहायची अबक. जेव्हा दुसरा प्रयत्न आपण करतो तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर तेव्हा S comma S comma S comma एक मिनिट भरले ते अ मध्ये नोंदवायचं या अ तक्त्यात. त्यानंतर झेड कॉमा झेड कॉमा एक मिनिट भरल्याचं ते ब मध्ये नोंदवायचं. तिसऱ्या वेळेस S comma Z comma S comma Z comma असं दोन मिनिट भरल्याचं ते क मध्ये नोंदवायचं. त्यानंतर एम कॉमा एम कॉमा असं एक मिनिट भरल्याचं. त्यानंतर लगेच दुसऱ्या मिनिटाला W comma W comma W comma असं लिहायचं. आणि नंतरच्या एक मिनिटानंतर सलग पुढे दोन मिनिटं M comma W comma M comma W comma असं लिहित चालायचं. आणि मग त्याच्यामधून आपण ती संख्या घ्यायची इथे या तक्त्यामध्ये आणि तक्त्यामध्ये ती संख्या घ्यायची, इथे ही संख्या घ्यायची, इथे ही संख्या घ्यायची, इथे ही संख्या घ्यायची आणि प्रत्येक प्रयत्नाचा अनुभूती सातत्य गुणक काढायचा. तर काढण्यासाठी सूत्र आहे अ अधिक ब वजा क भागिले दोन. आणि मग इथं ते अनुभूती सातत्य येईल त्याला भागिले तीन करायचं, म्हणजे याचं सातत्याचा गुणक येईल तुमचा. आणि तो गुणक कमी येतोय, जास्त येतोय, हे काय येतोय, कसा येतोय, असं आपण त्याचं इंटरप्रिटेशन करायचं. आणि मग आपल्या वहीमध्ये काही प्रश्न विचारलेले त्या प्रश्नाचं उत्तर आत्मचिंतनामध्ये आपल्याला द्यायचं. तर हा प्रयोग होता. आत्मनिरीक्षणमध्ये आपल्याला काय करायचं तर प्रत्येक कृतीतील तिसरा जो भाग आहे म्हणजे दोन मिनिटभर जो आपण कृती करतो दोन्हीचे मिळून एकत्र, तर किती व कसा अडथळा निर्माण झाला हे सांगावं. त्याचे निष्कर्ष काय होतात, ते सातत्य प्रवृत्तीचा गुणक जर जास्त झाला, जास्त असेल तर आपल्यामध्ये, आपल्या विद्यार्थ्यामध्ये गतानुभवामध्ये पूर्णपणे रेंगाळत राहण्याची प्रवृत्ती आहे असं समजावं. तो गुणक जर कमी आला तर ही प्रवृत्ती कमी आहे असं समजावं. गुणक जर उणे आला तर याचा अर्थ असा होतो की या भागातील आलटून पलटून लिहिण्याची क्रिया अगदी यांत्रिक झाली आहे. आपल्याला अनुभवाचा काही म्हणजे आपण रेंगाळत नाहीये, बरोबर आपण ज्या सूचना दिल्या ते करतोय. आता हे आहे या शैक्षणिक महत्व. या शैक्षणिक महत्वावर आपण प्रयोग झाल्यावर चर्चा करू. बघा, हे असं आपल्याला प्रयोग करायचा आहे. म्हणजे याचं शैक्षणिक महत्व काय, म्हणून जेव्हा एखादा अनुभूतीचा सातत्याचा गुणक जर जास्त आला, कमी आला, उणे आला तर काय होतं हे आपण पाहिलं या याच्यामधून, निष्कर्षामधून. त्याचं शैक्षणिक महत्व काय मित्रांनो, का तास सुरू करण्यापूर्वी एखादी आकर्षक प्रस्तावना करून आपल्या पाठाकडे, आपल्या विषयाकडे आपल्याला विद्यार्थ्यांना आकर्षित करून घेणं आवश्यक असतं. हे या प्रयोगाचं शैक्षणिक महत्व आहे. ज्या मुलांमध्ये अनुभूती सातत्य प्रवृत्ती जास्त असते अशी मुलं अधिक संवेदनशील असतात. एखाद्या प्रसंगामधून ते भारावून जातात किंवा कोणत्याही भावनेच्या आहारी ते जा जातात. अशा मुलांना शिक्षकांनी मार्गदर्शन करावं आणि त्यांना त्यांच्या भावना विश्वातून तत्काळ बाहेर पडण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. म्हणजे जो जास्त अनुभूती सातत्य ज्या व्यक्तीचा जास्त असेल ही व्यक्ती संवेदनशील असते, आणि ते एखादा प्रसंग जर वर्गामध्ये घडला तर ते भारावून जातात आणि मग भावनेच्या आहारी जातात. अशा मुलांना शिक्षकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांना त्यांच्या भावविश्वातून चटकन बाहेर पडण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. आणि ज्या मुलांमध्ये ही अनुभूती सातत्य प्रवृत्ती कमी असते ती अधिक समायोजनक्षम असतात. बदलत्या परिस्थितीशी ती व्यक्ती चटकन समायोजन साधू शकते. मात्र अशा मुलामध्ये एकाग्रता कमी असते, त्यांना मन एकाग्र करायला शिकवलं पाहिजे. हे या प्रयोगाचं शैक्षणिक महत्व आहे. याच्यावर आपण प्रयोग झाल्यावर आणखी बोलूया, पण इथं हा प्रयोग आता संपलेला आहे, म्हणजे प्रयोगाची थेरी संपलेली आहे. यामध्ये तुम्हाला हा प्रयोग आपल्याला आता थोड्या वेळात करायचा आहे. तो करण्यापूर्वी मी तुम्हाला एक काही प्रश्न विचारतो. प्रश्न विचारल्यानंतर.